नमस्कार, मी doctor Rajendra Deshmukh, interventional cardiologist, Nine Pearls Hospital, Nashik. आज आपण Angiography, अँजिओप्लास्टी, बायपास या नेमक्या काय प्रक्रिया असतात याविषयी थोडक्यात समजून घेऊया. तो Angiography ही हृदयाला काही ब्लॉकेजेस आहेत का ही तपासण्याची एक चाचणी असते. यात कुठलाही उपचार केला जात नाही. यात फक्त आपल्याला हृदयविकाराचा झटका आला असल्यास तो का आला किंवा तो येण्यापूर्वीची लक्षणं असल्यास ती जर केली तर तो आपल्याला येऊ शकतो का, तर तो टाळण्यासाठी काय करावं याविषयी आपल्याला शंभर टक्के आणि अचूक निदान होतं. आता याचा दुसरा भाग असा की हल्ली सिटी Angiography ही सुद्धा केली जाते. तो बऱ्याच रुग्णांना गैरसमज असतो किंवा शंका असतात की सिटी Angiography आणि रेग्युलर केलेली किंवा कन्व्हेन्शनल Angiography या दोघांमध्ये काय फरक आहे. तो सिटी Angiography ही नॉन इन्व्हेजिव्ह टेस्ट समजली जाते की ज्यात आपण रक्तवाहिन्यांमधून हृदयापर्यंत जाणारे जे काही कॅथेटर्स, साध्या भाषेत त्याला वायर्स असंही संबोधतात, तर ते कॅथेटर हृदयापर्यंत न जाता आपल्या रक्तवाहिनीतून शिरांमधून औषध देऊन आपल्या हृदयाचा रक्तपुरवठा चेक केला जातो. त्याला सिटी Angiography म्हणतात. आणि कन्व्हेन्शनल Angiography ही यात आपण कॅथेटरद्वारे हाताच्या मनगटातून किंवा मांडीच्या धमनीतून ही Angiography केली जाते, ज्यात आपल्याला अचूक आणि शंभर टक्के निदान कळतं. या दोघांमधला साधा फरक सांगायचं झालं तर एक नॉन इन्व्हेजिव्ह असते, दुसरी इन्व्हेजिव्ह असते. त्या व्यतिरिक्त सिटी अँजिओग्राफीत जे निदान असतं तेही जर आपण चांगल्या ठिकाणी आणि एक्सपर्ट डॉक्टरांकडून केलं तर ते देखील अचूक असतं. तो यात स्पेसिफिसिटी म्हणायचं झालं तर साधारणतः एक ninety five to ninety eight percent if it is done by a good person, ninety eight percent यात स्पेसिफिसिटी असते. याचा अर्थ काय तर it has a very good negative predictive value. म्हणजे जर एखाद्या व्यक्तीला आपण सिटी Angiography केली आणि त्यात काहीही ब्लॉक नसेल तर तो जवळपास शंभर टक्के आपण खात्रीने म्हणू शकतो की ह्या व्यक्तीला ब्लॉकेजेस नाहीत. परंतु त्यात जर माइल्ड, मॉडरेट किंवा सिव्हिअर अशा ग्रेडेशनप्रमाणे त्यांनी ब्लॉकेजेस दाखवले तर त्यात आपल्याला खरोखर त्या ब्लॉकेजेस किती आहेत, त्यात ब्लॉकेजेसचं प्रमाण, पर्सेंटेज आणि लेंथ किती हे बघण्यासाठी मात्र आपल्याला परत ही कन्व्हेन्शनल किंवा आम्ही जी करतो ती रेग्युलर Angiography करावी लागते. त्यामुळे जर एखाद्या व्यक्तीला आजार असेल आणि हार्ट अटॅकची लक्षणं असतील तर सिटी अँजिओग्राफीच्या ऐवजी कन्व्हेन्शनल Angiography करणे हेच योग्य असते.